चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. बघा, आपण जसं प्रिडिक्शन केलं होतं की सोमवारी बऱ्यापैकी एकतर फ्लॅट किंवा एकतर गॅप अप मार्केट ओपन होऊ शकते, आपला एक व्ह्यू होता. आणि फ्लॅट ओपनिंग नंतर पण आपण एक व्ह्यू ठरवला होता की मार्केटला कॉल साईडलाच कन्व्हर्ट करायला पाहिजे, मार्केट कॉल साईडलाच कन्व्हर्ट व्हायला पाहिजे. आणि बघा, जसं आपण प्लॅनिंग काल केलं होतं त्याच पद्धतीने मार्केट केलं. आजचं प्लॅनिंग वेगळं आहे, कालचं प्लॅनिंग वेगळं होतं. आणि कालचं जर प्लॅनिंग तुम्ही जर आपल्या ग्रुपला जाऊन बघितला तर प्रॉपरच कॉल साईडला गेलेलं आहे, जसं सांगितलं होतं त्याच पद्धतीने. आणि मार्केट परत आणि आजपर्यंतच्या हायला आलं होतं. आता बघा, मार्केट जर समजा उद्या माझ्या हिशोबाने परत एकदा फ्लॅट ह्याच ठिकाणी किंवा एकतर गॅप ओपन होऊ शकते आणि गॅप अप एक तर चोवीस दोनशे सदतीसच्या वरती ह्या दरम्यान होऊ शकते किंवा डायरेक्ट चोवीस हजार तीनशे बत्तीस हे या लेवलला होऊ शकते. आता नेक्स्ट टार्गेट मार्केटचं येणार चोवीस हजार तीनशे बत्तीस. आता हे टार्गेट कसं काढलं आणि काय काढलं हे फक्त जो व्यक्ती आपल्याला ट्रेन झाला त्याच व्यक्तीला माहिती आहे की हे टार्गेट कसं येतंय आणि आपल्याला कसं आयडेंटिफाय करायचं आहे. आणि जरी तुम्हाला हे कोणाला जर शिकायचं असेल तर आपल्या बॅचेस दर मंथली असतात, त्याच्यामध्ये बेसिक, ॲडव्हान्स, प्रो ॲडव्हान्स सगळ्याच गोष्टीमध्ये प्रॉपर असं शिकवले जातात. ॲज अ एखादा प्रोफेशनल ट्रेडर कसा बनला जातो आणि कसं घडवला जातो हे सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला बिल्ड करून शिकवल्या जातात. आणि पुट साईडला मुवमेंट म्हणला तर बघा, ह्याच्या खाली तुम्ही पुट साईडला बसू शकता, तुमचं टार्गेट हे येईल. आणि स्ट्रॉंग सपोर्ट जर म्हणला तर हाय, आणि ह्याच्या खाली तुम्हाला ही पुट साईडची मेन्शन केलेली दिसते. आणि हे जसं आपण दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही उद्या जर फॉलो केला, कमीत कमी दिवसातून तीन जरी ट्रेड आपल्या हिशोबाने जर बसला, एक फेल होईल पण दोन असे बसतात की तुम्हाला एक फेल वरनं हजार पट प्रॉफिट वरच्यावर, सॉरी त्याच्या कितीतर पट वरती प्रॉफिट देऊन तुम्हाला जाईल. नंतर आता बँक निफ्टीमध्ये बघूया की बँक निफ्टीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि बँक निफ्टी कसं राहू शकतं. बँक निफ्टीमध्ये बघा, ऑलरेडी सपोर्ट पण येत आहे आणि जसं आपण काल प्रेडिक्शन केलं होतं की मार्केट ह्या साईडला कन्वर्ट व्हायला पाहिजे आणि मार्केटने ऑलमोस्ट त्या साईडलाच कन्वर्ट केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की आपला पुढचा व्ह्यू होता की मार्केट ह्या साईडला पुटला जाईल, इथं पण टार्गेट तुम्हाला अचीव केलं आणि फर्स्ट टार्गेट त्याने एका कॅन्डलमध्ये आपल्याला अचीव केलं, प्लस कॉल साईडला कन्वर्ट करून ऑलमोस्ट इथं पण आपल्याला एक पंच्याण्णव टक्के तरी आपल्याला टार्गेट त्यांना अचीव करून दिलेलं आहे. आणि उरलेलं टार्गेट उद्या आपण जसं निफ्टीमध्ये गॅपअपचा व्ह्यू घेतला तसं इथं बँक निफ्टीमध्ये गॅपअप किंवा फ्लॅट होऊन ओपन होऊन आपलं टार्गेट अचीव करू शकतं. बावन्न सहाशे पंच्याऐंशी क्रॉस केलं तर तुम्हाला बावन्न नऊशे त्र्याहत्तर ही पण लेवल आपल्याला मार्केटमध्ये दिसून येऊ शकते. ज्या पद्धतीने ह्या लेवल मार्क केला त्याच पद्धतीने मार्केटमध्ये करा उद्या. समजा मार्केट बावीस सहाशे पंच्याऐंशी वरती क्रॉस केलं तर तुमचं टार्गेट नऊशे त्र्याहत्तर येतं. तर नऊशे त्र्याहत्तर म्हणजे फिन निफ्टी ह्या म्हणजे ह्या पण इंडायसेस मध्ये तुम्हाला त्या साईडची रॅली दिसून येऊ शकते. फिन निफ्टीमध्ये जर बघितला आणि फिन निफ्टी जर आपल्या ह्याच्या वरचं जर टार्गेट तुम्ही जर काढायला गेला, हा एकच मिनिट जस्ट, ओके, फिन निफ्टी बघा ह्या साईडला तुम्हाला चांगली मुवमेंट दिसू शकते. हे मी लेवल्स मार्क केले आहेत आणि लेवलच्या मार्कनुसार फिन निफ्टीचं पण नवीन टार्गेट येणार आहे तेवीस हजार नऊशे बासष्ट. आजपर्यंत हा होता तेवीस सातशे एक छत्तीस. ह्याच्यावरती क्रॉस झाला तर डायरेक्ट तुम्हाला नऊशे बासष्ट ही लेवल दिसून येईल. जसं मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं डोळे झाकून एखाद्या ट्रेडला तुम्ही बसू शकता. आता डोळे झाकून या ट्रेडला बसायचं नाही, ती कमेंट मी इथे करू शकत नाही, कारण कायमच असं दिवस असतो असं काही नाही. पण कायम म्हणजे कधी हा दिवस आहे ते दिवस मी तुम्हाला सांगू शकतो. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल, फॉलो करावे लागेल आणि बेल आयकॉनला पण तुम्ही क्लिक करून ठेवा. त्यामुळे तुम्हाला आपलं प्रेडिक्शन आल्या आल्या तुम्हाला येऊन जाईल. आणि तुम्हाला जसं परवा आपण मेन्शन केलं की डोळं झाकून एक ट्रेड मिळेल, तसं डोळं झाकून दोन दिवसात आपला एक ट्रेड आहे, तो ट्रेड तुम्हाला मी दोन दिवसात सांगेन. त्यासाठी हे चॅनलला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.